नमस्कार. सध्या गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. उस सण हा जेवढा मोठा तेवढी मोठी जबाबदारी ही शहरातील पोलीस प्रशासनावर असते. गणेशोत्सवाला आता ही सुरुवात झाली आणि आपण म्हणजे नागरिकांचा हा जो सण आहे हा आनंदात आणि शांततेत पार पाडावा याकरता पोलीस प्रशासनानं नेमकी काय तयारी केली, त्यांच्या काय योजना आहेत, हे आपण अ, सविस्तर अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आपल्यासोबत आहेत आज चिखली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संग्राम पाटील सर. यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांनी गणेश उत्सव काळात काय तयारी केलेली आहे. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला पहिला प्रश्न असा आहे, यंदा गणेशोत्सवासाठी पोलीस विभागाची मुख्य काय तयारी आहे?
हो. अ, चिखली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चिखली शहर आणि ग्रामीण भाग मिळून एकूण सहासष्ट गणपतींची स्थापना होणार आहे. तर त्या संपूर्ण चिखली शहरातील पन्नास गणपती आणि ग्रामीण भागातील सोळा असे गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होणार आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाची मुख्य भूमिका म्हणजे संरक्षणाची. त्या दृष्टीने आपण संपूर्ण शहरामध्ये पोलीस बंदोबस्त हा वाढवलेला आहे, वाढवणार आहोत देखील. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण जेवढे विभाग आहेत इतर, मग ते नगरपालिका असेल, तहसील कार्यालय असेल, एम एस सी बी असेल, पी डब्ल्यू डी असेल, अ, डॉक्टरांचं पथक असेल, या सगळ्यांना पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी आपापल्या परीने सहकार्य करण्याबाबत विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे जे काही बंद स्थितीत होते ते चालू करून घेण्यात आलेले आहेत. नगरपालिकेच्या मार्फतीने रस्ते जे आहेत, जे खड्डे पडलेले ते दुरुस्त करून घेण्यात येत आहे. एम एस सी बीच्या माध्यमातून ज्या काही लोंबकळणाऱ्या वायर असतील त्या काढून घेण्यात येत आहेत. त्यानंतर जिथं आपलं विसर्जन स्थळ आहे, मग ते वायजडी धरण असेल किंवा नानाशेठ बोंद्रे याची विहीर असेल, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करून कुठलीही अनुचित घटना त्या दिवशी घडू नये यासाठी प्रयत्न करत आहोत. लाईटची व्यवस्था करून घेण्यात येत आहे. त्या ठिकाणी देखील आपण बॅरिकेटिंग आणि सी सी टी व्ही फुटेजची व्यवस्था करण्यात येत आहे. अशा पद्धतीची संपूर्ण पूर्वतयारी आम्ही दंगा काबू योजनेची अंमलबजावणी केलेली आहे. त्या दृष्टीने आमचे प्रॅक्टिस सुद्धा झालेली आहे. बाहेरील जो बंदोबस्त आहे, मग ते होमगार्ड्स असतील, एस आर पी एफ असेल, स्ट्रायकिंग असेल, ते आम्हाला मिळालेलं आहे. त्यांची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. त्यांना जे जे सेन्सिटिव्ह ठिकाण आहे त्या ठिकाणी आम्ही डिप्लॉय करणार आहोत. जे काही गणपती मंडळाचे सदस्य असतील त्यांची सगळ्यांची बैठक आयोजित केली होती. त्यांना आपण गणपतीच्या अनुषंगाने सर्व ज्या काही अटी शर्ती आहेत त्यांचं पालन करण्याबाबत सांगितलेलं आहे. त्यांना काही अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत. त्यांना सी आर पी सी एकशे एकोणपन्नास म्हणजे सध्याचं बी एन एस एस एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस सुद्धा बजावण्यात आलेल्या आहेत.
शांतता कमिटीच्या बैठका सुद्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्या माध्यमातून सुद्धा सर्व जनतेला आपण या काळामध्ये सण उत्सवामध्ये आपण मदत करावी यासाठी विनंती केलेली आहे. आमचा पोलीस बंदोबस्त अपुरा पडू नये किंवा आम्हाला मदत व्हावी या उद्देशाने शहरातील माजी सैनिक, माजी पोलीस, एन सी सी, इतर ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांची सुद्धा आम्ही बंदोबस्तासाठी मदत घेणार आहोत. आमचे जे शांतता समिती आणि युवा शांतता समितीचे सदस्य आहेत यांना सुद्धा आम्ही बंदोबस्तामध्ये यांचा वापर करणार आहोत. आणि एक शांततेच्या मार्गाने अतिशय कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून परंतु उत्साहाने आणि आनंदाने हा सण साजरा होईल यासाठी आमचा विशेष प्रयत्न राहणार आहे.
सर, गणेश मंडळांना कोणते नियम पाळायला सांगितले आपण मग आता?
हा, गणपती मंडळाचे जे सदस्य आहेत, मग अध्यक्ष असेल किंवा त्यांची कमिटी असेल, यांना सर्वप्रथम जो काही स्टेज आपण टाकणार आहोत, मंडप टाकणार आहोत, तो व्यवस्थित त्याच्या परवानग्या नगरपालिकेची असेल, ग्रामपंचायतीची असेल, पोलीस स्टेशनची असेल, त्या परवानग्या घेणं आवश्यक आहे. त्या मंडपामुळे कोणत्याही प्रकारे वाहतुकीला अडथळा होणार नाही याची एक दक्षता घ्यायची आहे. साधारणपणे रस्त्याचा सत्तर टक्के भाग मोकळा ठेवणं अपेक्षित आहे. वाहतूक ज्या दिशेनं राहील त्याच दिशेनं त्या मंडपाची दिशा असावी असा एक नियम आहे. त्या ठिकाणी वीस तास आपले स्वतःचे स्वयंसेवक मंडळाच्या सदस्यांनी नेमायचे आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे लावून घ्यायचे आहेत. एम एस सी बी कडून स्वतंत्र मीटर प्राप्त करून घ्यायचं आहे. गणपती मंडळाची ऑनलाईन जी परवानगी आहे ती घ्यायची आहे. त्या ठिकाणी दर्शनासाठी येणारे महिला असतील, पुरुष असतील, याच्या वेगळ्या रांगा तयार करायच्या आहेत. महिलांचा विनयभंग होणार नाही, छेडछाड होणार नाही याची दक्षता स्वयंसेवकांनी घ्यायची आहे.
सर, नागरिकांनी विशेष करून अ, कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे असं आपलं म्हणणं आहे समजा एक, कारण गर्दी तर खूप वाढणार आहे, नागरिकांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे?
या ठिकाणी सण उत्सव साजरे करताना जे काही देखावे वगैरे असतात ते पाहण्यासाठी किंवा मिरवणुकीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक गर्दी करतात. अशा वेळी त्यांनी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले मौल्यवान दागिने जे आहेत ते सांभाळायचे, आपले मोबाईल सांभाळायचे आहेत. कुठलाही अनवॉन्टेड अशी कुठली व्यक्ती आपल्याला दिसली, जाणवली तर ते तात्काळ आपल्याला पोलिसांना कळवायचं आहे. एखादी वस्तू आक्षेपार्ह दिसली ती पोलिसांना आपण कळवायची आहे. खूप जास्त चेंगराचेंगरी ज्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे अशा दाटावाटीच्या ठिकाणी जायचं नाहीये. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांनी होता होईल तेवढं मिरवणुकीमध्ये येणं टाळावं. यायचं असेल तर सोबत तरुण माणसं कोणी असतील अशी दक्षता घ्यायची आहे.
सर, आता गणेशोत्सव म्हटलं तर गर्दी होणारच आहे आणि गर्दी होईल, त्या गर्दी नियंत्रण करता आपल्या पोलीस प्रशासनाची म्हणजे नेमकी काय तयारी आहे?
हो.
हो.
गर्दीच्या नियंत्रणासाठी आपण ठिकठिकाणी फिक्स पॉईंट पोलिसांचे लावलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या पोलीस स्टेशनच्या मोबाईल्स आहेत त्या आपण सतत पेट्रोलिंगसाठी नेमण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणी आपण बॅरिकेडिंग करून घेत आहोत. विसर्जनाच्या दिवशी आपली जी वाहतूक आहे शहरात येणारी ही संपूर्णपणे आपण खामगाव चौक पोलीस सिद्धसाहेब चौक या मार्गाने वळवलेली आहे आणि जास्तीत जास्त लोकांचा वापर पोलीस बंदोबस्तासाठी करून अ, अ, वाहतुकीला अडथळा कसा होणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत.
सर, गणेश मंडळे आणि पोलीस प्रशासन तर यांच्यातील संबंध म्हणजे नेमका कसा साधला याबद्दल बोलत सांगा.
गणपती मंडळाचे जेवढे सदस्य आहेत मुळामध्ये दरवर्षी तेच ते लोक गणपती बसवतात आणि त्याचे सदस्य असतात, त्याच्यामुळे वेळोवेळी त्यांच्या बैठका घेऊन ते आमच्या परिचयाचे झालेले आहेत.
हा. हो.
त्यानंतर आपण जेव्हा ऑनलाईन परवानगी देतो त्यावेळेस त्यांची सगळ्यांची एक बैठक आपण बोलावतो, त्यावेळेसही आपण त्यांना सूचना देतो. त्याचप्रमाणे त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप असा एकत्रित पोलीस आणि त्यांचा तयार करून घेतलेला आहे, ज्यामध्ये अ, काही महत्त्वाच्या सूचना वरिष्ठांकडून काही आल्या तर त्या व्हॉट्सअप संदेशाद्वारे आपण त्यांना सर्व गणपती मंडळाच्या अध्यक्ष, सचिव, सदस्यांना आपण देत असतो.
सर, सार्वजनिक सुरक्षेसाठी काही विशेष पावले उचलली का? आणि यामध्ये कसं आता गणेशोत्सव मंडळात महिलांची खूप गर्दी होते, तर मग महिलांच्या सुरक्षेकरता मी नेमके काय उपाय आहे?
बरोबर आहे. चिखली पोलीस स्टेशनचे जेवढे पोलीस अंमलदार आहेत, ज्याच्यामध्ये साठ पुरुष अंमलदार, वीस महिला अंमलदार, आम्हाला काही बाहेरून होमगार्ड्स मिळालेले आहेत. या सगळ्यांचा वापर आपण अशा काळामध्ये करणार आहोत. महिलांसाठी आपण स्पेशल हेल्पलाईन सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे डायल एकशे बारावरती कॉल केला की तात्काळ पोलीस मदत सुद्धा त्यांना मिळणार आहे. नव्यानेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून पोलीस काका आणि पोलीस दिदी ही संकल्पना सुद्धा राबवत आहोत, जेणेकरून महिलांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम झाला तर त्यांनी संबंधित नंबरवर कॉल केले की त्यांना तात्काळ पोलीस मदत मिळेल.
तर ताबडतोब मदत पोलीस मिळू शकते.
येस.
तर आता गणेशोत्सव म्हटलं की दांगडो होतो, काही म्हणजे अ- अप्रिय घटना घडतात, म्हणजे जे असे अप्रिय घटना घडणारे ज्यांच्यावर काही केसेस आहे, गुन्हे दाखल आहे, असे जे उपद्रवी उपद्रवी लोक आहे, जे म्हणजे समाजामध्ये दहशत निर्माण करू शकतात, यांना म्हणजे आपण काही शहराबाहेर तडीपार केलं का, का त्यांच्यावर काही कारवाई केली का?
बरोबर आहे.
हा.
आमच्याकडे चिखली शहरामध्ये यापूर्वीचा जो अभिलेख आहे तो पाहता ज्यांच्या विरोधामध्ये काही गुन्हे दाखल आहेत असे काही लोक आम्ही आयडेंटिफाय केले आणि असे साधारण शंभर लोकांवरती आपण बी एन एस एस एकशे सव्वीस प्रमाणे प्रतिबंधक कारवाई केली. त्याचप्रमाणे एकशे पंचवीस लोक अशी आहेत की ज्यांच्यावरती यापूर्वीचा गुन्ह्याचा अभिलेख आहे, जे त्या मिरवणुकीमध्ये थांबले तर काहीतरी अडथळा होईल अशा लोकांवरती आपण एकशे त्रेसष्ट दोन प्रमाणे त्यांच्या दोन दिवसाच्या तडीपारीच्या नोटीस आपण काढून घेत आहोत आणि त्या काळामध्ये त्यांना आपण तडीपार सुद्धा करणार आहोत. काही लोकांवरती एकशे एकोणतीस प्रमाणे, काही लोकांवरती त्र्याण्णव प्रमाणे आपण प्रतिबंधक कारवाया करून अ, योग्य ती प्रतिबंधक कारवाई त्यांच्यावर केलेली आहे. तसेच अनेक लोकांना आपण सी आर पी सी एकशे एकोणपन्नास म्हणजे बी एन एस एस एकशे अडुसष्टच्या नोटीस देऊन त्यांना आपण या कालावधीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सहकार्य करण्याबाबत तसेच कोणत्याही प्रकारचा दखलपात्र अपराध न करण्याबाबत सूचना केलेल्या आहेत.
सरांना विचारूया की या आपल्या Buldhana superfast न्यूजच्या माध्यमातून आपण गणेश भक्तांना आणि आपल्या चिखली तालुक्यातील नागरिकांना, जनतेना म्हणजे नेमका आपला काय मुख्य संदेश राहील?
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर, मग ते गणपती आहे, ईद ए मिलाद आहे, सर्वप्रथम मी चिखली शहरातील चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तमाम नागरिकांना चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने येणाऱ्या गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या खूप शुभेच्छा देतो. हा सण उत्सव साजरा करताना अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा कराच, परंतु हे सर्व करत असताना ज्या काही कायदेशीर अटी शर्ती टाकून दिलेल्या आहेत त्या नियमांचे पालन करा. आपले मौल्यवान दागिने सांभाळा. आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. आम्ही आपल्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहोत. आम्हाला कधीही कॉल करा, आमची मदत घ्या. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. धन्यवाद. जय हिंद.
तर हे होते आपले चिखली पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार संग्राम पाटील सर यांचं मत. Buldhana superfast news करता संपादक अरुण जाधव, कॅमेरामॅन ओम जाधव सह चिखली.